नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रतामागील एक दिव्य आणि मनाला थेट स्पर्श करणारी कथा, राधाबाई आणि महालक्ष्मीची कथा. पूर्वी एका छोट्या खेड्यात राधाबाई नावाची एक कष्टाळू पण अतिशय गरीब स्त्री राहत होती. घरात दारिद्र्य एवढं की कधी कधी दिवाळीला दिवा लावायला देखील तेल नसायचं. पण तरीही राधाबाईचं मन मात्र सदैव स्वच्छ, उजळ, देवभक्तीनं भरलेलं होतं. दररोज पहाटे ती अंगण स्वच्छ करी, रांगोळी काढी, देवाला नमस्कार करी. तिचा विश्वास होता, घर स्वच्छ, मन स्वच्छ, तर देव नक्की उतरतो. असं करत करत मार्गशीर्ष महिना सुरू झाला. त्या वर्षी पहिलाच गुरुवार आला आणि संध्याकाळच्या वेळेला अचानक दारावर हलकीशी थाप पडली. राधाबाईनं दार उघडलं. समोर एक अद्भुत, तेजस्वी, शुभ्रवस्त्र परिधान केलेली स्त्री उभी होती. हातात कमळ, चेहऱ्यावर अद्वितीय शांतता. ती स्त्री म्हणाली, राधाबाई, मी प्रवासी आहे. रात्र झाली आहे. मला एका रात्रीसाठी आश्रय द्याल का? घरात काहीच नव्हतं देण्यासारखं. पण राधाबाईचं मन मोठं होतं. ती नम्रतेने म्हणाली, आई, आमच्याकडे संपत्ती नाही, पण आपुलकी आहे. या, घर तुमचं आहे. रात्र झाली. सर्वजण झोपले. पहाटे राधाबाई उठली आणि जे दिसलं ते पाहून ती स्तब्ध झाली. घरभर दिव्यांचा प्रकाश, सुवास आणि जणू देवच अवतरला असल्यासारखा पवित्र तेज पसरलेला. आणि ती रहस्यमय स्त्री कमळासनावर बसलेली. राधाबाई घाबरून पुढे गेली. आई, तुम्ही कोण? त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर दिव्य स्मित पसरलं. ती म्हणाली, राधाबाई, मी महालक्ष्मी आहे. मार्गशीर्ष गुरुवार हा माझा दिवस. तुझ्या घरी काहीच नव्हतं, तरी तू मला प्रेमाने, स्वच्छ मनाने आश्रय दिलास. म्हणून आजपासून तुझ्या घरात कधीही दारिद्र्य राहणार नाही. राधाबाईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. देवी पुढे म्हणाली, प्रत्येक गुरुवारी स्वच्छता, पूजा आणि सत्कर्म कर. माझी कथा लोकांपर्यंत पोहोचव.
जिथे प्रेम, सत्य, स्वच्छता आणि श्रद्धा असेल तिथे मी स्वतः वास करते. क्षणात महालक्ष्मी अदृश्य झाली आणि जिथे ती बसली होती तिथे धन, धान्य, सुवासिनी वस्त्रे आणि तेजस्वी प्रकाश ठेवलेला होता. त्या दिवसापासून राधाबाईचं घर सुख, शांती आणि समृद्धीने भरून गेलं. ती गावक्यांना सांगत असे, लक्ष्मी फक्त सोन्यात नाही, ती मनाच्या स्वच्छतेत, कर्तव्यात, दयाळूपणात असते. ज्या घरात प्रेम आणि सत्कर्म असतं तिथे देवी स्वतः पाऊल टाकते. आणि अशा रीतीने मार्गशीर्ष गुरुवार व्रताची परंपरा सुरू झाली. स्त्रियांनी स्वच्छता, श्रद्धा आणि सत्कर्म यांचा संकल्प केला आणि गावात सुखसमाधान नांदू लागलं. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते, लक्ष्मी ही केवळ धनाची देवी नाही, ती मनाची आणि कर्माची देवी आहे. स्वच्छता, प्रेम आणि विश्वास हीच तिची सर्वात प्रिय पूजा.